अचलपूरमध्ये निवडणुकीचं तापमान दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. सर्द हवामानात सुद्धा राजकीय गल्लीबोळात चर्चांना जणू वादळच आलं आहे. यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पद महिलांसाठी राखीव असल्याने भाजपामध्ये महिलांची चुरस रंगली आहे. एक दोन नव्हे तर तब्बल सहापेक्षा जास्त महिला कार्यकर्त्या तिकिटासाठी रिंगणात आहेत.
अचलपूर शहरात राजकीय वातावरण तापलं आहे. नगराध्यक्षपदी महिलांसाठी आरक्षित झाल्याने भाजपामधील महिला कार्यकर्त्यांनी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. सध्या प्रतीक्षा ठाकरे, नयना जोशी, दीपाली यादव, रूपाली माथने, विनिता धर्मा, अलका जयस्वाल, अक्षरा लहाणे आणि स्वाती तोंडगावकर या महिला चर्चेत आहेत. यापैकी अनेक कार्यकर्त्या गेल्या काही वर्षांपासून पक्षाच्या तळागाळातील कामांमध्ये सक्रिय आहेत. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सर्वांच्या कामगिरीचा आढावा घेण्यात आलाय. भाजपाचे नवे आमदार प्रवीण तायडे यांच्या नेतृत्वात पक्ष यंदा सत्ता राखण्याच्या तयारीत आहेत. तथापि तिकीट कोणाला मिळणार यावरही अजूनही अनिश्चितता आहे. महिला कार्यकर्त्यांनी स्वतःचा प्रचार सुरू केला असून शहरातील पोस्टर्स, बॅनर्स आणि सोशल मीडियावर यांची झराडी दिसत आहे. अचलपूरचे राजकीय समीकरण महिला नेतृत्वाच्या नव्या पर्वाकडे वाटचाल करीत असल्याचं चित्र आहे.